अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बार्शीटाकळी पोलिसांची धाडसी कारवाई, अवैध देशी दारू विक्रेत्याला अटक, दुचाकीसह एकूण चौपन्न हजार दोनशे किमतीचा मुद्देमाल जप्त. अकोला एस पी श्री अर्जित चांडक यांच्या नेतृत्वात चालणारी प्रहार मोहीम अंतर्गत बार्शीटाकळी पोलिसांनी अवैध दारू विक्रेत्यांविरोधात आणखी एक यशस्वी कारवाई करत देशी दारू विकणाऱ्या एका इसमाला रंगेहात पकडलाय. पोलिसांनी आरोपींकडून दुचाकीसह एकूण चौपन्न हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. मिळालेल्या माहितीनुसार जितेंद्र सुखदेव लोखंडे, वय पंचावन्न, राहणार सिंधी कॅम्प, शास्त्रीनगर, अकोला हा इसम बराच काळापासून परिसरात अवैधरित्या देशी दारू विक्री करत होता. गुप्त माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून बार्शीटाकळी अकोला रोडवरील देवकी फार्म समोर धाड टाकली आणि आरोपीस पकडले. या कारवाईत पोलिसांनी चार हजार दोनशे रुपये किमतीची देशी दारू आणि फासिनो कंपनीची निळ्या रंगाची दुचाकी एम एस तीस बी एफ एकोणवीस सत्याहत्तर किंमत पन्नास हजार अशी एकूण चौपन्न हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपीवर दारूबंदी कायद्यातील कलम पासष्ट ई अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुडे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण धुमाळ यांच्या नेतृत्वात करण्यात आली. या कारवाईत police head constable Mangesh Mahajan, police constable Govind Sapkal, Ishwar Patond आणि मनीष घुगे यांनी सहभाग घेतला. स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या तत्पर आणि परिणामकारक कारवाईचे कौतुक करत अशा कारवायांमुळे परिसरातील अवैध धंद्यावर आळा बसण्यास मदत होईल असे मत व्यक्त केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी बार्शी टाकळी प्रतिनिधी अस्लम खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.